प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेत श्री अंबाबाई संगीत महोत्सवाला सुरुवात. संगीत महोत्सवाला दहा लाख रुपये आणि मंदिर सुशोभीकरणासाठी दोन कोटी निधी मंजूर करून शब्द पाळला. मीच आमदार असणार, पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचा विरोधकांना टोला. येथील श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सवास गुरुवारी प्रारंभ झाला. महोत्सवाचे यंदाचे हे सत्तरावे वर्ष आहे. ज्येष्ठ गायिका श्रुती सडोलीकर यांच्या हस्ते व पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली या संगीत महोत्सवाचे उद्घाटन झाले. सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, माजी महापौर किशोरदादा जामदार, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर रियाज मुजावर, माजी नगरसेवक निरंजन आवटी यांची प्रमुख उपस्थिती होती. मधु पाटील, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, संभाजी भोसले, प्रशांत गुरव, बाळासाहेब मिरजकर, करमरकर यांनी संयोजन केलं. यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यासह मान्यवरांचे स्वागत करून मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. गेली दोन वर्ष प्रलंबित असलेला पंच्याहत्तर लाख रुपये संगीत महोत्सवाचा निधी पालकमंत्र्यांनी खेचून आणून शब्द पाळला. त्याचबरोबर मंदिर सभामंडपसाठी पाच कोटीचा निधी प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला होता. त्यामधील पहिल्या टप्प्यातील दोन कोटी रुपये मंजूर झाले असून त्याचा जी आर मंदिर ट्रस्टकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी बोलताना पालकमंत्र्यांनी मिरजेचा आमदार मीच असणार असा टोला विरोधकांना लगावला आहे.
नाट्य पंढरी आणि संगीत पंढरी म्हणणारे आमचं मिरज, त्यामध्ये प्रत्येक वर्षाप्रमाणे नवरात्र उत्सव सांस्कृतिक सांस्कृतिक कार्यक्रम होत असतो. आज सत्तराव्या वर्षामध्ये तिने पदार्पण केलेलं आहे. मी तर हा कार्यक्रम पंधरा वर्ष अटेंड करतो. मला हा कार्यक्रम खूप आवडतो. थोडीशी तानातीन होती, कार्यक्रम मोठे होत गेले आणि कार्यक्रम मोठे होत गेल्यानंतर खर्चाची आबाळ होत होती. ज्यावेळी मी इथं आमदार म्हणून झालो त्यावेळेला आम्ही एक प्रस्ताव शासनाला दिला आणि सांस्कृतिक विभागाकडून आम्हाला प्रत्येक वर्षी पाच लाख आपल्याला मिळू लागले. प्रत्येक वर्षी तो प्रयत्न केल्यानंतर पाच लाख ह्यांना मिळायचे, पण मध्यंतरी शासनानं जे महाआघाडी शासन आहे त्या शासनानं ते हेड बंद केलं, त्यामुळे परत आणखी प्रॉब्लेम झाला. पण मी आपले सांस्कृतिक मंत्री सुधीर भाऊ यांना मी धन्यवाद देईन. त्यांना मी हा प्रस्ताव मांडल्यानंतर निश्चित त्यांनी एका हेडमधून हे पैसे चालू केलं. आज आम्ही दोन वर्षाचे राहिलेले पैसे आज नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आम्ही त्यांना वर्ग केले. त्याचबरोबर अंबाबाई जे मंदिर आहे, मातेचं मंदिर आहे, हे खूप वर्षाचं जुनं मंदिर आहे आणि जुनं मंदिर असल्या कारणानं मागील जे गाभारा ह्या दगडाचा आहे तो चांगला आहे, पण पुढं जे सिमेंटचं स्लॅबचं केलं होतं ते आता खूप वर्षाचं आहे, ते त्याची दुरुस्ती होणेही उचित नाही आहे. मग तिथल्या संघटनेनं त्या संस्थेनं मला एक सांगितलं की भाऊ, हे जर काय करायला लागेल आपल्याला, तर त्यावेळेला मी म्हटलं आपलं बांधायचं असेल तर आपण आता चांगल्याच पद्धतीने बांधूया. त्याचं आम्ही आर्किटेक्ट करून एस्टिमेट केलं, आर्किटेक्टचं डिझाईन तयार केलं आणि त्या डिझाईनच्या बरोबर पाच कोटी चौदा लाख त्याचं एस्टिमेट झालं. तोही प्रस्ताव आम्ही शासनाला टाकला आणि निश्चितच मला खूप आनंद होतोय, त्यातले दोन कोटी आता मला वर्ग झालेत. आम्ही जमल्यास दसऱ्याच्या दिवशी आचारसंहिता नाही लागली तर आम्ही दसऱ्याच्या दिवशी पायाभरणीचा कार्यक्रम आम्ही ह्या अंबाबाई मंदिराचा घेतोय. त्यामुळं हा चाललेला पारंपरिक सत्तर वर्षाचा कार्यक्रम, त्यामध्ये आमच्या ह्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत आप्पा, हे चौऱ्याऐंशी वर्ष आहेत, मग त्यातली सत्तर वर्ष सेवा हिने ह्या अंबाबाई नवरात्र महोत्सवाच्या माध्यमातून त्यांनी केली. आता ते थकलेले आहेत, पण तरीही आपल्यासारखंच ते काम करत असतात, त्यांनाही मी धन्यवाद देईन. आज त्यांनाही माता मातेंना आशीर्वाद द्यावे, त्यांनी शंभरावे त्यांनी पार करावे. सगळ्या जनतेला आज मी ह्या नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि नवरात्राच्या देवी मातेला मी विनंती करेन, आमच्या सगळ्या जनतेला सुख, शांती, समाधान, आनंदमय जीवन दे, एवढीच मी सगळ्याच्या वतीने प्रार्थना करतो. धन्यवाद.